अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
अरमाईट कॉलेज शहापूर येथे आचार्य चाणक्य कौशल विकास केंद्राचं उद्घाटन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वर्धा येथे झालेल्या कार्यक्रमाचे व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे केले प्रक्षेपण. पीएम विश्वकर्मा योजनेचा वर्षपूर्ती वर्धापन दिन सोहळा आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वर्धा येथे संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्र सरकारच्या आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे उद्घाटन देखील पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आलं. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन अलामुरी रत्नमाला इन्स्टिट्यूट इंजिनियर कॉलेज शहापूर येथे करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून गोठेघर मंडळ अधिकारी सुरेखा पवार, घुटघर तलाठी कोमल हिलम, सरपंच सापगाव अंदाडे मॅडम, संस्थेचे संस्थापक ए व्ही गुप्ता, प्राचार्य डॉक्टर प्रकाश पाटील उपस्थित होते. यावेळी औद्योगिक क्षेत्रातील अनुभवी व्यक्तीसह अनेक विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित होते. दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे समन्वयक प्राध्यापक दिनेश इशरानी सरांनी कार्यक्रमाचं स्वरूप आणि दिशा स्पष्ट केली. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना कौशल विकासावर मार्गदर्शन केलं. यावेळी प्राचार्य प्रकाश पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले. या अरमाईट कॉलेजला आचार्य चाणक्य कौशल्य केंद्राचे दोन प्रोग्राम प्रशिक्षण पार्टनर म्हणून मिळालेले असून ते मोफत असून हा याचा खर्च महाराष्ट्र सरकार करणार असल्याची माहिती दिली आहे.
बहुत बहुत गर्व की बात है कि आज आरमाइट कॉलेज को आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र का एक ट्रेनिंग पार्टनर बनने का मौका मिला है. इस ट्रेनिंग सेंटर का जो उद्घाटन किया था, वो हमारे ऑनरेबल प्राइम मिनिस्टर श्री नरेंद्र मोदी जी ने किया. बहुत बहुत गर्व की बात है पूरे आरमाइट के लिए. आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र के अंदर दो प्रोग्राम हमारे बच्चों को दिए गए हैं. एक है social media manager और दूसरा है artificial intelligence based, AI based business intelligence. ये दोनों प्रोग्राम हमारे स्टूडेंट्स को और दूसरे शाहपुर निवासियों को हम फ्री ऑफ कॉस्ट देंगे. इसका खर्चा पूरा सरकार बेयर करेगी. रिक्वायरमेंट एक ही है कि इसमें अटेंडेंस 100% होना चाहिए. ये ट्रेनिंग प्रोग्राम के दौरान बच्चों को 15 से 20 दिन ऑन जॉब ट्रेनिंग भी होगा. आरमाइट के मैनेजमेंट ने ये प्रोग्राम्स के लिए उनके स्टूडेंट्स के मदर्स और सिस्टर्स को भी इनवाइट किया है कि अगर हमारे स्टूडेंट की कोई भी माताजी अगर ये प्रोग्राम करना चाहें तो वो आ सकते हैं, एनरोल कर सकते हैं और अपना सेकंड करियर शुरू कर सकते हैं. तो ये बहुत ही अच्छी बात है एंड मैं अपने आप को सौभाग्यवान समझता हूँ कि मुझे ये प्रोग्राम अटेंड करने का मौका मिला. Thank you so much.
या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन प्राध्यापक योगेश शिवरकर आणि सुशांत कदम सरांनी केलं, तर सूत्रसंचालन प्राध्यापक सुरभी सावंत यांनी, तर तांत्रिक बाबींवर नियोजन अमित पाटील आणि जगदीश हरड सर यांनी केले.
प्रोफेसर योगेश शिवरकर. आज आमच्या कॉलेजमध्ये आचार्य चाणक्य कौशल्य विकास योजनाचं उद्घाटन झालं माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगला. आणि आम्हाला या योजनेअंतर्गत दोन स्किल डेव्हलपमेंटचे कोर्सेस आमच्या इन्स्टिट्यूटला मिळालेले आहे आणि ते स्किल डेव्हलपमेंट प्रत्येक स्टुडंटला, जे एक्झिस्टिंग स्टुडंट आहे ते पण करू शकतात. आणि सध्याच्या या युगामध्ये स्किलला किती महत्त्व आहे हा त्या योजनेमधून उद्देश स्पष्ट करायचा हा प्रधानमंत्रीजींचा एक खूप महत्त्वाकांक्षी निर्णय आहे आणि या निर्णयाला आपण स्वागत करूया आणि देशाला स्किलफुल बनवूया, स्टुडंटला स्किलफुल बनवूया. धन्यवाद.
कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवरांचे आभार मानत प्राचार्य डॉक्टर प्रकाश पाटील यांनी कार्यक्रमाची सांगता केली. Breaking News Marathi, Mayur Kirpan, Shahapur.